नमस्कार पत्रकार बांधवांना आज अशी माहिती मिळाली की राज्य सरकार आणि सगळे मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेब आज कॅबिनेट घेणारे बैठक आमचे मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना पण आणि शिंदे साहेबांना पण विनंती की जो विषय अधिसूचना काढलेली आपण सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची ती आपण आजच्या कॅबिनेटमध्ये घ्यावी हैदराबादचं गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना शिंदे साहेबांच्या समिती जी स्थापन केलेली तिला एक वर्षाची वाढ आणि ज्या आपण सांगितल्याप्रमाणे आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे आजपर्यंत मागं घेऊ हे आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही सरकारला असं विनंती कारण गोरगरिबांच्या लेकराचा आहे तो हक्क आहे विनाकारण निवडणुकाचा आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेकरावर सरकारनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना विनाकारण अन्याय करू नये समाजाच्या वतीनं या दोघांना विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या कारण तो सगळ्या सोयऱ्यांचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे म्हणून ते आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात ज्या बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र वंशळी देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले जाणून बुजून म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय का आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही मग सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या आज का कोणी सांगितलं माहीत नाही सरकारने सांगितलं असलं तर सरकारने सरळ सांगावं अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र कुणबीचे लोकांनी सादर केलेले आहेत म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराचे सादर केलेले तातडीन द्यावं काही काही अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून लवकर पत्र दिले जात नाही कुणबीचे ही ही आढवणूक सरकारनं ताबडतोब थांबवली पाहिजे राज्यभर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे पोलीस प्रशासनाकडून जे एस पीच्या मार्फत जे दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा आणि त्यांचं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावायचे त्यामुळं माझी सरकारलाच आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच लागणार आहे आजच्या कॅबिनेटमध्ये जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे याची ही काळजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी ही माझी त्यांना शेवटची विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये कारण शब्द सगळ्या सोयऱ्यांच्या तुम्ही दिलेला ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती धन्यवाद आपल्याला काय विचारायचं आहे दादा तुम्ही जिथं जिथं बैठका घेतल्या आजपर्यंतच्या त्या त्या ठिकाणी तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले त्याचबरोबर मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले हे गुन्ह्यांचं सत्र जे आहे ते आता सुरू आहे तुमच्यावर अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत आता मी तेच सांगितलं की ते आकाश मराठा समाजाविषयीचा असलेला गृहमंत्र्यांनी असं करायला नाही पाहिजे कितीही काही म्हणलं कोणी तरी गृहमंत्र्यांनी आदेश दिल्याशिवाय एसपीनं खाली दिलेले नाही आहेत पी आयला त्याशिवाय जा ते करत नाही खालच्या पोलिसाला दोष देऊन उपयोग नाहीये कारण वरून आदेश डायरेक्ट तोंडावर सांगायला येते गृहमंत्र्यांचे आदेश आणि जर बैठका घेऊन आम्ही बैठका शांततेत जर घेत असलो लोकांचे संवाद साधत असलो तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आहे आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती जे आहेत त्या हुशार व्हायला लागल्या एवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर जर सरकार एवढा अन्याय करू शकतं तर आपल्या सरकारने जर आंदोलन केली तर आपल्याला किती त्रास होईल म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे आणि मराठ्यां प्रचंड आहे यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणार आहे की खोटे दोघां जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले हे तुम्हाला बंद करावं लागणार आहे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजी गॅजेट हैदराबादचं ते घेतल्याशिवाय है। लोक आता थांबत नाहीयेत विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीची लाट घेऊ नये नसता नाविलाज आहे जनतेचा गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेष दाखवायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे पण आमची त्यांना विनंती द्वेष भावना सोडून एक जनता बघावा कारण तुम्ही राज्याचे मायबाप आहेत पालक होतो तुम्ही स्वीकार्यालय जनता म्हणून आपण बघावं आणि मराठ्यांना सगळ्या स्वरांच्या अंमलबजावून आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी हेच मराठी त्यांना डोक्यावर घातल्याशिवाय राहणार नाही डोक्यावर घेऊन नसते आजपर्यंत म्हणत की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सरकार निवडणूकच आजच्या घडीला आज आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे लोकसभेच्या निवडणूक लागणार आहे एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर माय छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे आपली जनता आहे ही जर रस्त्यावर आक्रोश करते एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीये ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं आहे जनते जनतेच्या बाबत कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक तुम्ही लावावी आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही पण तुम्ही आजची कॅबिनेट हे आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या सोयांची अंमलबजावणी करायला हरकत काय काहीच हरकत नाही करायचं आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही मराठा अन्याय करायचा एवढा मोठा समाज असू असूनही त्यांना ह्या समाजाच्या विरोधात जायचं समाजाला त्याला धडा शिकवणार शंभर टक्के मग यावेळेस महिने झाले पाच ते सहा महिने झाले तुम्ही आंदोलन करता मराठा आरक्षणासाठी त्याचबरोबर इतर काही तुमच्या मागण्या होत्या त्या मागण्या सुद्धा सरकारनं अद्याप एकही मागणी पूर्ण केल्या सरकार असं वाटत नाहीये नाही बरोबरच आहे ना मराठा समाजात सहा साडेसहा महिने झाले रस्त्यावर झुंजतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाहीयेत मागण्या आमच्या त्यामुळे हो आमच्या पुढे तेवच पर्याय आहे आम्ही सुद्धा एकवटणार आहेत जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजी ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले गृहमंत्री तर द्वेष केल्यासारखंच बोलायला लागले तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढच्या दिशा ठरवणार एका आकश द्वेष मराठ्यांचे लेकर मोठे नाही झाले पाहिजे त्यांच्या अन्नात माती कालायची विष खालायचं हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे आणि हे जर खोट असलं मी म्हणतोय सरकार विष काल मराठ्यांविषयी द्वेष हे खोट आहे मी म्हणतोय ते दे आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये अंबलबाजीने द्या कॅबिनेट झाली का नाही झाली हेही मला आणखीन माहीत नाही पण आज ते कॅबिनेट घेणार आहेत ही पक्के खात्री आहे मला मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार आहेत तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयीचं सगळ्या सोयांचं हैदराबादच्या गॅजेट्सचं जे आपले सात विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट्सचं ते घेऊन टाका तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढताय याचा अर्थ द्वेष तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा मराठा मात्र आता नाही करा नाही म्हणजे नाही आम्ही बैठक लावणार आहेत आम्ही हजार दीड हजार एकरवर कार्यक्रम घेणार आहेत आज साडेतीन वाजता आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे त्यात तुम्ही म्हटलं होता की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपणार नाही तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका आंदोलनात पूर्वीपासून सामील आहे मात्र माझा उमेदवार मराठा म्हणून असा प्रचार केला जातो हे बघा मी त्याविषयी सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीयेत कारण आशा होती मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच मराठ्यांविषयी द्वेष करायला लागले परंतु आणखी ना आम्हाला आशय आहे आज तरी की ते आचारशेता लावणार नाहीत अगोदर ज्वलंत प्रश्न हे सोडवतील किंवा आजच्या कॅबिनेटमध्ये सोडवतील आणि ते कोण काय म्हणतंय मी मराठा कोण उमेदवार सगळ्याला आहे थोडं थांबा कोण मराठा कोण उमेदवार म्हणतंय ते कोण मला तर माहीत नाही पण काय मी मतदार मी मराठा उमेदवार सगळं बराबर हिशोबणार झाले गेले साहेब ते दिवस पहिला मराठा नाही राहिला आता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आणि त्यांचे डोळे उघडलेले ते म्हणते दाटून खरं सांगतो मी तुम्हाला त्यांचे डोळे उघडलेले आता त्यांनी डोळे लावून घेतलेले नाहीत कारण त्यांच्यावरून काय ते कोंबड्यावर झाप झाप ठेवायचे पहिलेनी झाकून ठेवायचे तसे का आता झाप टाकलेले नाहीये ते असे खालून खालून डुकून बघते त्यांच्या ध्यानात आले पहिला मराठा नाही ते आताच मुंबईले होते दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज आमच्या मागे त्यांनी बघितलं आता आता ही लाख लाख दीड लाख आहेत हजार आहेत कुठं दहा हजार आहेत कुठं लाख दीड लाख लोक आहेत आज बी जसं गाव असत तशी लोकसंख्या आज पण लोक आटत नाहीत त्यांना कळन कोणचा उमेदवार मराठा कोणचा मराठा मतदार यांनी फक्त आजच्या कॅबिनेट मध्ये घेऊ नये यांनी मराठ्यावर अन्याय करावा सागेश्वरी अंमलबजावणी करून मराठा काय असतो त्याला झटका नाही प्रकाश आंबेडकरांनी एक वक्तव्य केलं सोशल मीडियावर व्हायरल व्हायरल होत आहे आहे की तुमचे एक ऑडिओ व्हिडिओ व्हिडिओ क्लिप के क्लिप केले जाणार नेमकी काय अमेद काय करतोय ते कस कवर घाबरतोय कोणाला माहित क्लिप आणीन क्लिप आणीन ते प्रकाश आंबेडकर साहेब मागही म्हणले होते कि ते विष घालणार आहेत सलायन मधून म्हणजे आणि त्याला आताही काहीतरी माहिती मिळाली कुठे क्लिप व्हायरल करणारे आणि काय काय करणारे म्हणले त्याला एडिटिंग करणार आहेत याचं तोंड त्याला जोडेव त्याचं हो, मुटकं त्याला जोडव ते रेकॉर्डिंग आणणार आहेत जणू कुठून आणि फडणवीस साहेबांचं काम आहे फडणवीस साहेबांनी इतक्या खालच्या विचाराचा एवढा मोठा गृहमंत्री माणूस एवढा मोठा पक्षाचा लिडर चिल्लर चालेल मला काय होईल तिने मला काय होईल तिने व्हिडिओ केला काय मी मी वाटत नाही तुम्ही व्हिडिओ करा जेलमध्ये टाका या सायटी लावा या सायटीला नाही जुळलं तर ते ईडी आणा तिला नाही जुळ शिबीआय आणा तुम्हाला काय आणायचं आणा मी जेलमध्ये सडनपण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस साहेब सुट्टी नाही मी जातीला फसून जातीशी गद्दारी करून माझी इमानदारी विकू शकत नाही माझी जात माझ्या स्वार्थासाठी मी नाही विकू शकत तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा नाही तर काही करा काय व्हिडिओ काय काय बनवतो काय बनायच बनू त्या टायमाला बघू काय असेल त्या टायमाला बघू आणि तुम्हाला मराठा बी त्या टायमाला काय ते सांगा जर विषय झाला नाही तर सभा आम ना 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 ती होणार नाही आता ते हो द्या ना जर यांनी आमचं राण्या केला आज अंमलबजावणी नाही केले आचारसंहिता जर लावली तर मात्र आम्ही आमची बैठक अगोदर बोलवणार आहे महाराष्ट्रातली त्याच्यानंतर आम्ही सभेचे ठिकाण आणि ती वेळ ठरवणार हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत पण बैठक आम्हाला वेगळ्या कारणासाठी घ्यायची जाहीरच आणि कार्यक्रमाचा विषय तो सुद्धा त्याच बैठकीत होईल पण तो वेगळा विषय आणि तो व्हिडिओचा जो विषय म्हणले तुम्ही हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते असं माझे यांनी सांगितलं आंबेडकर सरने की हे सगळे त्यांचे त्यांचा कोणता शेल असतो ते वे ते बनवणार खूप लांबूनच्या लोकांना देणार तुमची बदनामी करणार मी माझ्या समाजाच्या कल्याणासाठी लढतोय म्हणून हे बदनामी करणार काय त्यांचे त्यांना माहिती आहे कशाची रेकॉर्डिंग घेते आणि व्हिडिओ बी कशाचा दोन्ही गोष्टी त्यांना माहिती आहेत पण समाज मग देवेंद्र फडणवीसला कळण काय असतं दुसऱ्याची बदनामी केल्यावर स्वतःच काय होतं मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत आता मात्र आयुष्यातली ही मोठी चूक आहे आणि ते ते बदगे कार्यकर्ते ते ते कामाला घेण्या देण्याचे त्याच्याकडे व्हिडिओ दे याच्याकडे रेकॉर्डिंग दी तिकडे त्यांना खूप घाल ते मागचे न्यालेले फडणवीस साहेबांचंच कार्य आहे हे सुद्धा माग सुद्धा इथून पुढे तरी फडणवीस साहेब तुम्हाला या प्रेसच्या माध्यमात सांगतो तुम्ही ह्या चुका करू नका कुठं प्रेसला बसव हा फोड्यो आमचा पोरग फोड्यो त्याला नेऊन तिथं मीडियात बोलायला लाव हे चाळे फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो तुम्ही करू नका हे असले व्हिडिओ व्हायरल कर तुमचे ते कोणतं आर्टिस्ट आहे त्याच्याकडे ते काय म्हणते एडिट कर कुठं रेकॉर्डिंग ती दे हे चाळे तुम्हाला शोभत नाही तुम्ही करू नका आणि मायानादी लागू नका नसलेलं तुमचं काय म्हणतात ना तुम्हाला आता कुणीच ठेटलं नसत नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता तुम्ही मायानादी लागू तुम्हाला एकच पर्याय अंबलबजावणी देणे गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करताना बदनाम करायचा व्हिडिओ टाकून करत असतात त्याच्यात काही फोटो येतं काय उल्लेख येत का तुमचे सुद्धा बासष्ट जण त्याच्यापेक्षा जास्त बदनाम होऊ शकतात कारण लोक बी सांगत आहेत ना मग हे असलाय तसलाय थोडं मी मा रात पोटात मी हे खरं बोलणार त्याच्यामुळे सांगितलं नाही तर काही लोक आतल्या गाठीचं असते सांगतच नाही जवळील मला नाही दम निघत मी हे खरा प्रत्येकाच्या खाली अंधार आहे तुम्ही मग सोपं समजू नका तुमच्या दावते भावते सगळे भ्रष्टाचारी आहेत हा मी जसं आरक्षणाचा माग लागलो ना मग हटत नाही कारण मी क्षेत्रीय मराठा एक तर असं आहे लढाईला उतरलं तर मरायचं नाही तर विजयाचा टिळा लावल्याच हा मी हटत नसतो तुम्हाला सांगतो पुढच्या मॅटर मे मध्ये महा आरक्षणाचे विषय ते <laughs> पासून ते काय तिथपर्यंत फॉर्म भरणार तर महाराष्ट्रात हे मात्र खरंय आणि तो समाजाचा निर्णय माझा नाही मी मालक नाही या समाजाचा मुलगा म्हणून काम करतो लोकसभेला नाही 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 राजकारण माझा मार्गच नाही त्यातलं आपल्याला जे कळत नाही ते नाही तर मग आता इतकं मला त्यांच्याविषयी समजा फडणवीस साहेबांनी आम्हाला द्वेष मराठ्यांचा मग मी द्वेष करणारच ना मी म्हणणार नाही मग बघतोच ते राजकारण मार्गच नाहीये उगा बोलायचा म्हणून मी बोलत नाही विरोध केला तरच करतो फक्त त्यांनी हे षडयंत्र फडणवीस साहेबांनी थांबावे त्यांचं आमचं शेतृत्व नाहीये कुठे व्हिडिओ व्हायरल कर रेकॉर्डिंग व्हायरल कर ते डबडे दोन चार नेऊन बसव त्यांना बोलायला येतो हो, एका असं बोललं जाते तरी बीजेपीला कोणाला करायचं काय करायचं असं मराठीच भरायला लागलेत मग मराठीच फॉर्म भरणार तिथं बीजेपीला मतदान करायचं नाही दुसऱ्याला करायचं दुसरे शाणे नाहीत आणि हे बी शाणे नाहीत आपले प्रकरण ते कोणते शानेत त्यांनी बी इतके दिवस कार्यक्रमात लावला ना आमचा हा सांगतो नी एकच उदाहरण तुम्हाला समजा तुमच्या मतानुसार जर चालू आहे बीजेपीला मतदान नाही करायचं मग दुसऱ्याला करायचं अहो त्यांनी ठराव केलेला आहे सर्व पक्षीय की मराठ्यांचे तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर एक महिन्याचा वेळ द्या आपण चाळीस दिवसाचा दिलेला आहे ते तरी कोणत्या धडायचे था? त्यांच्या ठरावाचं था काय झालं विरोधी पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या त्यांच्या ठरावाचं था काय झालं कोणतं जे आमचं कोणी चांगलंच करत नाहीये आमची भूमिका स्पष्ट आहे फडणवीस साहेबांनी मराठ्यांचे सगळ्या स्वारीची अंमलबाजवणी आजच्या कॅबिनेट द्यावी हेच मराठे त्यांना डोक्यावर येऊन नसते त्यांचं आमचं तो नाही पण नाही दिलं आणि तुम्ही आठवड्यात शिरले गुन्हे दाखल करीन ते चाळे करीन बा, तसले ते रडके चाळे मी गुन्हे दाखल करीन कर माणसाला जे शेप्या गुतवीन तुझी एसआयटी चौकशी करील कुठं क्लिपाचा आणि कुठं काय ते डुप्लिकेट मुटके जोडीन तुला जेलमध्ये टाकील किंवा आणखीन काय काही प्रकार ते दहा पंधरा बसील आहेत आणखीन विषय जण राहिलेत लावायचे बोलला ट्रॅप आहे त्यांचा पुरा ट्रॅप संपलेला नाही किंवा फक्त डाव आहे त्यांचा किंवा आत्ताचा डाव आहे गुन्हे दाखल करायचा दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी आम्ही घेत नाही ते तुम्हाला प्रामाणिक सांगतो तुम्हाला सगेश्वरीचे अंबलभजन करून गॅजेट तिने घ्यावं लागणार आहे तुम्हाला त्याशिवाय सुट्टी नाही तुम्हाला वाटत असेल सत्ता माझ्या हातात दे सत्तेचे पुढे छानपण चलत नाही चालतं आम्ही ते मोडून टाकणारे शब्द आता मागचे जर राजकारणात लागलं तर ते संपित असं एक लोकात ग्रामीण भागात चर्चा असते ते मोडून काढणार आम्ही mm -hmm. राजकारणी नाही संपित राजकारणी जर जनतेच्या मागे लागला तर जनता संपूर्ती ही रूल बदलणार आम्ही शंभर टक्के माझ्या समाजाच्या कोण येते मला आधी बैठक येऊन बघा संपवण्याचा अर्थ म्हणजे राजकीय करिअर संपवण्याचा अर्थ छगन भोजबळ होणे कोणकडे नको यायचं ते काही बोललं तरी ते म्हणतो कार्यक्रम म्हणतो आपण ग्रामीण भाषेत बोलता बोलता चाल चालता जाय जा तिकडं काय कार्यक्रम चाललं ही करतो कार्यक्रमाचा अर्थ वेगळे वेगळे त्याला वाटतं कार्यक्रम मारतो का, का तसा आम्हाला सुद्धा तुमच्या देणं घेणं नाही आणि यांचा सगळ्यात जास्त जीव राजकारण्याचा सत्ते आणि मराठ्यांनी आता तेच ओळखायचं आपला जीव कशा ते आरक्षणात मागचा जीव निर्णय तो समाजाचा आणि आजच्या कॅबिनेटमध्ये जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय नाही घेतला सगळे स्वयंचा आणि शिंदे साहेबांनी तर मराठा समाज आणखीन फॉर्म भरणार आहे असं सांगतो आणखीन नाही करायला लागले गावागावात स्वतःचे ते फॉर्म भरणार आहेत याला जबाबदारच आहेत फडणवीस साहेब मग यातले खोटे गुन्हे दाखल करायला लावले एसपी डायरेक्ट नाव सांगते फडणवीस साहेब फडणवीस साहेबांनी सांगितलं की बैठका घेतल्या तरी गुन्हे दाखल करा बोर्ड लावला तरी करा डायरेक्ट फडणवीस साहेब नाव घेत मग फडणवीस साहेब मोठा की एसपी मोठा एसपी जर आहे ते म्हणतात की मी आधीच समजा ती काय म्हणतील मी आधीच नाही देऊ शकत एवढी शेअर चिल्लर काम मी कसा तर मग तुम्हाला संपवायला निघाला का एसपी असं म्हणायचंय का मग आणि तुम्हाला संपवून घ्यायचंय का मग एवढ्या मोठ्या समाजात लाट घेऊन असं होणार नाही गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एस पी काही करू शकत नाही आणि त्या बदनाम करण्याच्या भानगडी दोन पुढं बंद करा याला मीडियावर नेऊन बसव त्याला भजे खाऊ घाल त्याला हॉटेलमधल्या रुमा करून द्या आम्हाला माहिती आहे अडुनी साहेब त्यांना कोणी कोणी साथ दिली कोण कोण बसवले तुम्ही काय काय केलंय सगळं माहिती आहे परंतु तरी आमचं मोठं आहे आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही सगळे स्वारीची अंमलबजावणी द्या आमचं ठरल्याप्रमाणे हे मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसतील नसता काही खरं नाही यावेळेस निवडणुकीत तुमचं मराठी तुम्हाला मरा सोडत नाहीत माया शब्दावर विश्वास ठेवा आंदोलन तुम्ही इधून माग सहज घेतलेले मला बी तुम्ही सहज हाताळलेले आता तुम्हाला पश्चतापी दोन मागच उरकेला असतं तर बरं झालं असतं हे सहज घेण्यासारखे पोरगही नाही आणि आंदोलन बी नाही त्याच्यामुळे तुम्हाला आणखीन चान्स आहे हातातून जाऊन देऊ नका आणि मराठ्यांचे नाराजी लाटांगावर घेऊ नका जर आरक्षण दिलं नाही सरकारनं तर तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारच्या विरोधात समाजाला मतदान करा करायचं आवाहन करणार का काय करणार नाही आता ते यांचं होण्या आजच्या कॅबिनेट काय करतेत काय नाही समाज निर्णय घ्यायचा ते घेणार आहे राजकीय माझा मार्ग नाही मी निर्णय घेणार नाही माझी स्पष्ट भूमिका मला राग व्यक्त करायचं म्हणून करणार नाही मी करायचा यांना आणि आरक्षण तर मिळवणार पण पण यांच्या कोणत्याच बदनामीला मी मागे सरकणार नाही माझ्या समाजाला पण माहिती आणि मी समाजाला सांगितलं सुद्धा आंबेडकर साहेबांनी सांगितलं की म्हणलं माग या फडणवीस साहेबांनी मुंबईला जाताना त्यावेळेस ट्रॅप रचली होती बारा तेरा ते सगळे हाणून पाडले त्याच्यानंतर त्यांना विष घालायचं होतं दुसरा तिसरा मुद्दा त्यांना माझा रोड रोडला नाही का रोड, ना रोड बंदोबस्त पूर्ण कमी केलेला आहे पूर्ण एक तर दोन किलोमीटर माघार पोलीस तर पुढं मग त्यांना त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडून आणायचं ही ही पक्की माहिती होती पण त्याला आम्ही एवढंच आव्हान केलं तू फक्त माझ्या गाडीचा पुढे मग तुला कळना आम्ही काय मग ते थोडं बंद झालं रोड बंदोबस्त कर, कमी करायचं मला संरक्षणाची गरज नाही समाज समर्थ आहे माझं संरक्षण हे असले चाळी करायचे कुठं त्या गिरीश महाराजांच्या माध्यमातून फडणवीसांनी त्या महिला पाठवायच्या महिलाच्या आडून वारं करायचं काम करायचं हे जे डाव आहेत त्यांचे आता हे तुम्हाला सहावा डाव सांगतो यांचा मग ते खोटे गुन्हे रास्ता रोख केल्या कुठं बैठका घेतल्या हे खोटे गुन्हा दाखल करायचे सातवा मुद्दा सांगतो तुम्हाला आता फडणवीसांनी किती टार्गेट केले मराठी किती षडयंत्र किती द्वेष त्यांच्या मनात मराठींशी मंडप काढायचे म्हणजे ह्या मंडपला हात लावणं हे मराठींची अस्मिता आहे mm. याच्या सुतळीला सुद्धा हात लावून देणार नाही मी तुम्हाला सुतळीला सुद्धा तुमच्या सगळे नियम सांगा त्या नियमात हे आंदोलन सुरू मग ती वाचार संहिता बी असेल किंवा काही पण असेल सगळे नियम, नियम पाळून राहील इतके डाव आता दुसरा डाव परत चालू केला महिलांवरती गुन्हे दाखल करायला चालू केले फडवीस साहेबांनी बघा गृहमंत्री पद चालवणं तुम्हाला आता दहावा मुद्दा सांगतो माझ्यावरती वेगळे वेगळे गुन्हे टाकायचे मागची आंदोलन केलेली हे पण डाव ऐकत दहा टक्क्याला तर तो ये काटा मराठ्यांच्या मधला आणि सत्याच्या मधला याला संपून टाका म्हणजे बळी घालणार तू माझा आता नवीनच आणले की कुड आता ही बारावा तेरा तेरावा ट्रॅप ही फडूनच त्यांच का की त्यांचे भाजपाचे कार्यकर्ते माझ्यावर हल्ला करणार मग मी घाबरणार किंवा माझ्या घरावर हल्ला करणार आणि मग हे हो गाबा गाबरला नाही त्याला फक्त मला गाडीच्या पुढे मग तुला आणि घराचं तर सोडूनच दे तर डोक्यात आणूच नको जिंदगीत माझ्यावर तरी कर मी काहीच म्हणणार नाही तुला पण घराकडे गेला ना तुला माहित नाही मग मी काय येते त्याने दुसरा ट्रॅप रचला पुन्हा हे हे काय नाही का आंबेडकर सर म्हणले ते व्हिडिओ आणायचे आणि रेकॉर्डिंग आणायचे आणि त्या टाकायच्या त्याचं असं म्हणणं नाही मला नाही माहित काय येते टाकायच्या त्याच्यातून मग मी गावात नाही जात का लोकांकडं गावोगावी जातो म्हणजे लोकात नाही गेला पाहिजे मग त्यांचे भाजपचे कार्यकर्ते आडविणार ही देवेंद्र फडणवीसचा डाव आडविणार गावात म्हणजे नाही का येऊ नको काहीतरी म्हणायचं मग तिथून पुढे ही एक ट्रॅप फडणवीस साहेबांना असल्याला मी आटत नाही कवाई कोणताच प्रतिडाव मराठी यशस्वी होऊ देणार नाही प्रतिडाव फेकलाच म्हणून समजायचं त्याच्यापेक्षा फडणवीस साहेब शानपणाची भूमिका घ्या मी बदनाम करायचा मला भानगडीत पडू नका प्रत्येकाच्या खाली आंधार असतो तुमच्या बासष्ट आमदाराची यादी आणून दिली मला भ्रष्टाचार केलेली यादी आणि त्यांचं बी काय काय कारण आम्ही दुसऱ्याकडे बघायला गेलं ना लोक लगेच हे करतात फडणवीस साहेब सांगतोच आज जाऊ द्या आता तुमचेच लोक माझ्याकडे येतात आणि ते सांगतात येऊ इतका खुंशी की भयानक याने याला खाली घालतो त्याला वर काढतो याला खाली घालतो वर काढतो तुम्ही केलं तर राईट केलं पण मी पक्ष दे मला काहीच करता येत नाही आणि तो बी मंत्र्याच्या तोडीस तोड माणसं आहेत अशा ताकदीचे माणस आहेत तुमचेच तेच सांगतायत की तुम्ही बराबर करताय चलून द्या आम्ही तुमच्या मागे पण आम्हाला येता येत नाही दुसऱ्या पक्षात जावं तर हे फडूनस मध्ये टाकित आम्हाला ते लोक सांगतात मला आता दुसऱ्याचे आमचे इकडे आले तर आम्ही तिकडे जाऊन काय करावं इतका तुमच्या विषयी सुद्धा राग लोकांच्या मनात भरलाय अहो सगळ्याला माहिती यांचा अहवाल तयार झालाय दादा मी या पत्रकार परिषद प्रामाणिक आणि सत्य बोलतोय हा अहवाल आधीच बनलेला आहे आधीच तयार झालेला एस आय टीचा आधीच फक्त हे नाटक एस आय टीच हे फक्त नाटक आहे यांनी अहवाल बनवलेला आहे गुतवायचा त्यामुळे मी गुताला भेट नाही बदनामी केली तुम्ही रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग व्हायला त्याला भेट नाही मी पण माझ्या जातीपासून फडणवीस साहेब तुटू शकत नाही ही तुमच्यातली आयुष्यातली मोठी चूक असणार बदनामी करू पाटील समाजाकडून एक मागणी केली जाते एस आय टी चौकशी जी आहे ती पडद्याआड न होता कारण ऑन कॅमेरा हवी चांगलं केलं का मराठी धनगर बांधावाच बारा चांगलं केलं का मुस्लिमाच चांगलं केलं की यांनी कोणाचं चांगलं केलं यांनी छगन सोडू कोणाच चांगलं केलं यांनी कोणाच नाही ना मग हे जर मोठ्या जाते तुम्ही संपवायला लागल यांना काय ठेवता याला ठोता कशाला म्हणजे यांनाच मोठं करा हेच तुमच्या आंदोलन मोडून टाकणार सगळ्या जाती धर्माचे परत बारा अरबी माझ्याकडे येणार ते म्हणणार हे खाऊ देत नाही आपल्याला मुस्लिम माझ्याकडे येणार म्हणणार हे हो खाऊ देत नाही आणि तुम्ही त्यांनाच आणणार पर। परत परत पुढं आपल्याला नाही दिलं पाहिजे आरक्षण त्याच्यापेक्षा न ना देणार जाऊ द्या नाही ना तिकडे उसा तोडायला आणणार गोरगरी जाऊ द्या टाकून दनादन कोणाला टाकायचं त्याला तिकडं अधिकारी आहे ना तुमचा जाऊ द्या ध्वतावली सगळे तिथं आता मराठा पाठोपाठ धनगर समाजाने लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला चांगलाय म्हणतो ना मी आम्ही जाणार काही काय लागलं त्यांनी कापा कपी का काय आपला अधिकारी भरायचं फॉर्म काय वरखाना सुरू झाल्यात गावागावात त्यांचा काय समाज कमी आहे का वंजारी बांधवा समाज कमी आहे का धनगर बांधवाचा राजकारणी म्हणून नाही वारचाल नसतो तुडीत मी ग्रामीण लेव्हलवर आमच्या जाती भेद नाहीये आमच्यात द्वेष नाही आम्ही आता नाही बसतो बारा बोलतो दाराने कना कन नाही करायचं फॉर्म भरायचे शिव निर्णय घेतला मी भरा नाही म्हणत हा मी भरा म्हणत नाही कारण तो रोल माझा नाही मराठी करते ते सांगायला लागलो तो समाजाचा मराठ्यांचा निर्णय वर्गणी करायले तर फॉर्म भरायला तो माझा निर्णय नाही कारण मी समाजाचा मालक नाहीये तसं ते मराठ्यांसारखं करू शकतात हरयाणा सुरू आहे हरयाणा सुरू झालं उत्तर प्रदेश मध्ये काल माझ्याकडे गुजरातचे पटेल कंपनी आली होती ते म्हणले आम्ही बी हे राबिंगे म्हणले तिकडं म्हणलं राबा भाव तिकडे राबिंगे तर राबा ते गुजरात मध्ये बी झालं सुरू त्यांचं बी म्हणजे हे हाताने फोडून साहेबांनी अंगावर घातलं म्हणजे महाराष्ट्रातलं तर संपित आणलं आणलं देशात बी संपायला लागले थोडे साहेबच त्याच्यापेक्षा सगळ्या स्वारीची अंमलबजावणी देऊन टाका ना बाकीचे भरू शकतो आता काय धनगर बांधव याडा आहे का आ, ती भरू शकतो अधिकार आहे लोकशाहीत पंजारी बांधव भरू शकतो दलित बांधव भरू शकतो मुस्लिम बांधव फॉर्म भरू शकतो का असं काही अमक्या अमक्यानेच भरण्यात यावा त्याच्या अंगात पॅन्टच घातलेली असावी धोतर नसावं असं काही आहे का कुणी भरू शकतो ना बारा बोलू ते दार भरू शकतो आता मराठी गावात वर्गणी केली त्या वर्गणी जेवढे होते इतके आहेत तेवढे उमेदवार बाकीच्या त्यांनी दणका चालून द्यायचा आपलं वाटप करायचं काय करायचा दुसऱ्याचा